स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. औषधात प्रेमाचं अमृत मिसळलं की दुखण्याला उतार पडतोच. माईला आता चांगलीच समज आली होती. तिला मी देशभक्तीचे बरेच धडे दिले होते. तिची आकलनशक्ती आता चांगलीच जोपासली होती. कळायला हव्यात त्या साऱ्या गोष्टी तिला कळायला लागल्या होत्या. आमच्या मनाचं मिलन पुरतं घडलं होतं. मनोमिलनाचा काळ किती पवित्र असतो या गोष्टीचा अनुभव आम्हाला येत होता. त्याच मुक्कामातील एका पहाटेनं माझ्या मनात पक्कं ठाण मांडून ठेवलंय. पूर्व दिशा तांबूस झाली, अरुण प्रभा सर्वत्र फाकली, कणाकणानं सूर्यबिंब वरती आलं, उषेचे कपोल रक्तवर्ण झाले. सहज माझी दृष्टी खालच्या बागेत गेली. बागेतील मोगरीची फुलं डवरली होती. संध्याकाळी वेलीवर ज्या कळ्या पाहिल्या होत्या त्यांची सकाळी फुलं झाली होती. किती मजेदार परिवर्तन होतं ते. आजच्या कळ्यांची उद्या फुलं व्हावीत हा निसर्गातील चमत्कार नसून निसर्गाचा अंगभूत धर्म आहे. माईला मी हळूच विचारलं, ती पाहिलीच फुलं? काल संध्याकाळी कळ्या होत्या, आज फुलं झाली. कसा ग हा चमत्कार घडला? माझ्या बोलण्यातला भावार्थ तिला समजला. उषेचा रक्तिमा माईच्या गालांवर पसरला. मी म्हणालो, ते पाहिलंस सूर्यबिंब? हा हा म्हणता त्याचं प्रखर तेजात रूपांतर होईल. फुलणं, प्रखर होणं हा तर निसर्गाचा धर्म. माझ्या मनात विचार आला, आणि कोमेजणं, अस्तंगत होणं हाही निसर्गाचा धर्मच. पण हा विचार मी मनाशीच ठेवला. माईला बरोबर घेऊन बागेत गेलो. मोगरीची दोन टपोरी फुलं पानांसकट खुडली. इकडे तिकडे बघितलं आणि हळूच ती दोन फुलं माईच्या विस्कटलेल्या केसात खोवली. लाजून लाजून माईची पुरेवाट झाली. हळूच ती म्हणाली, हे काय, कुणी पाहिलं तर? मी हसत म्हणलो, पाहिलं तर म्हणतील नवरा बायकोनं जे करायला हवं तेच त्यांनी केलंय. वहिनीचं पत्र वाचून माझ्या मनासमोर गतकालाचं ते धावतं चित्र जसंच्या तसं उभं राहिलं. एखादा कुशल चित्रकार एखाद्या रंगात हळूहळू रंग भरतो, त्याप्रमाणे काळ माणसाच्या जीवनचित्रात हळूहळू रंग भरत जातो. कधी जीवन सप्तरंगी बनतं, कधी काळं कुट्ट होऊन जातं. काळपुरुषाच्या लहरीनुसार रंगसंगती जडत जाते.
आता चांगलाच अंधार पडला होता, परंतु त्या अंधारातून माझ्या डोळ्यांसमोर जसा हा सारा भूतकाळ साकारला त्याप्रमाणे वहिनीच्या पत्रातील सारा मजकूर हुबेहूब साकारला. वहिनीनं पत्रात लिहिलं होतं, भाऊजी, केवढा भाग्याचा हा क्षण. सावरकरांचा वंशाचा दिवा तुमच्या पोटी आला. सावरकर वंशाचा हा कोवळा अंकुर कालांतरानं अजानुवृक्षाचं रूप धारण करील, तुम्हा भावांचे पांग फेडील, त्याची कीर्ती दिगंती पोचवील. भाऊजी, एवढासा तो मांसाचा गोळा, त्याचे डोळे केवढे हो लुकलुकतायत. मला तर बाई तुमच्याच त्या तिखट डोळ्यांची आठवण झाली. तसंच तुमच्यासारखंच रंगरूप होणारसं दिसतंय स्वारीचं. भाऊजी, आणखी एक सांगू का? माझा हा लाडका पुतण्या मोठ्या पायगुणाचा आहे बरं. माई घरात आली आहे तीच मुळी सोनपावलांनी. आणि आता तिच्या कुशीतला हा आपला बाळ गेलेली सारी लक्ष्मी खेचून आणणार असं दिसतंय. अहो, ध्यानीमनी नसताना मामंजी गेल्यापासूनचे कुठल्या तरी खंडकऱ्याचे पैसे घेऊन नेमका काल रात्रीच भीम्या आला भगुरून. तुम्हाला मुलगा झाल्याचं ऐकताच खुळ्यासारखा नाचतच सुटलाय. बाकी तोच काय, खरं बोलायचं तर इकडं सुद्धा अगदी तसंच वागणं चाललंय हो. चिमूट चिमूट करून डब्यातली चांगली अधोलीभर साखर आल्या गेल्याच्या हातावर पडली आहे बरं का भाऊजी. म्हणून म्हणतेय आता जरा लवकरच इकडे या. बाळंतविडा मला मोठ्या थाटात करायचा आहे. आबांना सुरेखसा पाळणा करायला सांगणार आहे. बाळाला बघितलं, आता तुम्हाला कधी बघीन असं झालंय. नक्षत्रासारख्या माझ्या त्या बाळाची तुमच्यासुद्धा दृष्ट काढायची आहे मला. वहिनीच्या पत्रातील हा मजकूर मी पुन्हा पुन्हा वाचला होता आणि तिचं पत्र दृष्टीआड ठेवून दिलं तरी तो मजकूर मला तोंडपाठ होऊन गेला होता. ते पत्र वाचून माझ्या मनात भावनांचा कल्लोळ उठला. स्वतः माझी वहिनी मातृत्वाला पारखी झाली होती आणि आता माईच्या मातृत्वात ती रमली होती. सावरकरांचा अंकुर तिच्याच पोटी प्रथम निर्माण झाला होता आणि तो बाल्यावस्थेतच करपून गेला होता. माझ्या मुलाच्या वेळेला अचानक कुठल्या तरी कुळाकडून पैसे मिळाले होते, पण तिच्या मुलाच्या वेळेस भगूरला जाऊन बाबा हातचे पैसे गमावून बसला होता. मुलाच्या बारशाच्या आदल्या दिवशीच बाबा भगूरून हात हलवत परत आला होता आणि घरी आल्यावर त्यानं आपल्या पोटच्या गोळ्याला मूठमाती दिली होती. सावरकर घराण्यातील बाल अभिमन्यू रणात निघून गेला आणि त्यानं घराण्याची आबरू राखली अशी शोकविव्हल वहिनीची मी समजूत घातली होती. आणि आता वहिनी मला लिहित होती, माझ्या त्या बाळाची तुमच्यासुद्धा दृष्ट काढायची आहे मला. हे वाचून माझं मन संमिश्र भावभावनांनी झाकाळून गेलं. सुखदुःखाची जाणीव लोपून गेली. मनात एक प्रकारची अबोध हुरहुर निर्माण झाली. वीरत्वाच्या विचारांनी भारावून मी सिंहगडावरून परतलो होतो आणि माईला भेटलो होतो. एकांतात असताना तिला म्हणालो होतो, आपल्या पोटी शिवाजी तानाजी अशांसारखा वीरांश जन्माला आला तर पुत्र जन्माचं सार्थक झालं असं म्हणता येईल. आपला वंश धन्य होईल.
आता पुत्रजन्माची सुवार्ता वहिनीनं कळवली होती, पण तिच्या पुत्रवियोगाच्या पार्श्वभूमीवर पुत्रजन्माच्या त्या सोहळ्यात भाग घेण्यास माझं मन धजत नव्हतं. मनाला मात्र एका बाजूनं सारखं वाटत होतं, आता हाती घेतलेल्या क्रांतिकार्यात खपायला काही हरकत नाही. आपण क्वचित प्रसंगी क्रांतिरणात पडलो तरी क्रांतीचा तो ध्वज खांद्यावर घ्यायला आता आपला वारस निर्माण झालाय. क्रांतीचा ध्वज एकदा उभारला म्हणजे तो कधीच खाली पडत नसतो. पण त्याचवेळी नियती माझ्या जीवनचित्रात वेगळेच रंग भरत होती. पर्शिया बोटीनं मुंबईचा किनारा सोडला. बोट हेलकावू लागली, तशी आमची मनही हेलकावू लागली. बोटीनं किनारा सोडला आणि आमच्या मनानं धर सोडला. निरोप देणाऱ्यांच्या आणि निरोप घेणाऱ्यांच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. उभयपक्षी दृष्टी झाकळून गेली. काहीच दिसेना. कंठ दाटून आले, काहीच बोलवेना. असंख्य हात हवेत अधांतरी फिरतायत असा भास झाला. डोळ्यांना पदर लावले गेले. पुन्हा प्रियजनांना बघण्यासाठी पदर दूर झाले. बोटीवर असलेल्यांचे रुमाल डोळ्यांकडे गेले, डोळे टिपले गेले आणि पुन्हा किनाऱ्यावर उभ्या असलेल्या प्रियजनांना बघण्यासाठी डोळ्यांचे रुमाल दूर झाले. हे होत आहे तोपर्यंत बोट बरीच दूर सरकली आणि किनाऱ्यावर उभे असलेली माणसं स्वप्नात पाहिल्याप्रमाणे अंधुक अंधुक दिसू लागली. काही वेळानं ते स्वप्नील दृश्य दिसेनासं झालं. जिकडे तिकडे पाणीच पाणी दिसू लागलं. एखाद्या पछाडलेल्या गुहेतून चमत्कारिक आवाज ऐकू यावा त्याप्रमाणे माझ्या मनाच्या अवकाशातून आवाज ऐकू येऊ लागला, विलायतेतून बॅरिस्टर होऊन या आणि खूप नावलौकिक मिळवा. हा आवाज माझ्या श्वशुरांचा होता. निघताना मी त्यांना खाली वाकून नमस्कार केला तेव्हा भाऊसाहेबांनी माझ्यावरील वरील अपेक्षा व्यक्त केली होती. बहुतेक साऱ्यांचीच ती अपेक्षा होती. याला घरच्यांपैकी अपवाद होता फक्त बाबा आणि वहिनी यांचा. बाबानं तर माझ्या कानात क्रांतिमंत्र सांगून ठेवलाच होता, पण येसू वहिनीचीही माझ्या परदेश गमनाविषयीची तीच अटकळ होती. विलायतवारी करून परत आल्यावर आपले हे लाडके भाऊजी मोठे होऊन येतीलच, पण आपल्या मोठेपणाबरोबर ते आपल्या देशाचंही नाव मोठं करतील ही तिची बालंबाल खात्री होती. मी तिला नमस्कार केला तेव्हा ती म्हणाली होती, आपल्याबरोबर देशालाही मोठं करा हा भाऊजी. बिचारी माई, ती मला काय निरोप देणार. विलायतीला जाण्यापूर्वी ठिकठिकाणी माझे सत्कार झाले होते. प्रभाकर तान्हा असल्यामुळे अर्थात ती कुठेच येऊ शकली नव्हती. जव्हारच्या राजांनी माझा मोठा पण घरगुती स्वरूपाचा सत्कार केला तेव्हा मात्र माई प्रभाकरला कडेवर घेऊन आली होती. जव्हारचे पतंगशहा हे आदलेच वर्षी मृत्यू पावले होते आणि त्यांचे चिरंजीव कृष्णशहा हे गादीवर आले होते. त्यांनी माझा थाटाचा सत्कार केला. कृष्णशहा मला उद्देशून म्हणाले, विलायतेहून बॅरिस्टर होऊन या, आम्हाला केवढी धन्यता वाटेल. मग इथे काय कमी आहे आपल्याला?
कृष्णशहांचे हे उद्गार ऐकून भाऊरावांना जी काय धन्यता वाटली ती त्यांच्या नेत्रात मी निघेपर्यंत तरळताना दिसत होती. आपल्या कारभारपदीच्या जागेवर या आपल्या कर्तृत्ववान जावयाची नियुक्ती झाल्याचे स्वप्न भाऊरावांच्या मनासमोर तरळत होते. आपल्या पतीच्या मोठेपणाचे स्वप्न बघत असताना माईलाही अस्मान ठेंगणं झालं होतं. सासूबाईंनी तर माझी किती वेळा दृष्ट काढली असेल त्याला गणतीच नव्हती. मोठेपणाची वाटचाल करणाऱ्या आपल्या या देखण्या जावयाला पावलोपावली दृष्ट लागेल अशीच धास्ती जणू सासूबाईंनी घेतली होती. माझा सत्कार भरून पावल्यावर मी कृष्णशहांना म्हणालो, राजेसाहेब, माझं एक मागणं आहे आपल्याकडे. ते ऐकून भाऊरावही चकित होऊन माझ्याकडे बघू लागले. आपला हा गुणी जावई राजेसाहेबांकडे काही आर्थिक सहाय्य तर मागणार नाही ना, अशी भीती त्यांना वाटली असावी. राजे माझ्याकडे पाहत हसत हसत म्हणाले, वा, आपण काही मागावं आणि आम्ही ते द्यावं हा तर आमचा गौरव आहे. मागा, हवं ते मागा, खुल्या मनानं मागा. मी गुणगुणत म्हणालो, म्हणून एक्या करी मागणी ते, स्वार्थार्थ काही न लगे मला ते, परंतु की आर्य वसुंधरा ही, माता नृपा आपुली सुंदरा ही, गेले तिचे ते तिज द्यावया ते, झटेन ह्या दे वचनासी माते, झटेन ह्या दे वचनासी माते. असं म्हणून मी माझ्या मागणीचा कागद त्यांच्या हाती दिला. त्या कागदावर भराभर दृष्टी फिरवून राजे कृष्णशहा भाऊरावांकडे बघत हसत म्हणाले, वा, किती सुरेख कविता आहे ही. भाऊराव आम्हाला नेहमी सांगत असत आपल्या कवितेबद्दल. ठीक ठीक ठीक, आपलं मागणं कळलं. बॅरिस्टर होऊन या, इथे काय कमी आहे? मला क्षणभर वाटलं, या राजाला आपलं मागणं नेमकं काय आहे ते कळलंय की नाही कोणास ठाऊक. म्हणजे राजापासून प्रजेपर्यंत लोकांची माझ्याविषयी एकच अपेक्षा होती, विलायतेला जाऊन मी बॅरिस्टर व्हावं आणि मोठा नावलौकिक मिळवावा, गाठीशी भली मोठी संपत्ती बांधावी. माझ्या मोठेपणाशी मायभूमीचा जणू कसलाच संबंध नव्हता. माझ्या मोठेपणानं मायभूमीच्या मोठेपणाशी सोयरसुतक धरावं हे कुणाच्याच मनी मानसी खेळत नव्हतं. परंतु माझ्या मनी मानसी मात्र नेमकं तेच खेळत होतं. राजे कृष्णशहा यांना मी हेच मागणं सांगितलं होतं की बाबा रे, मला माझ्यासाठी तुझ्याकडून काहीही नकोय, पण आपली ही आर्या वसुंधरा हिचं हरपलेलं वैभव तिला परत मिळावं यासाठी तू झटलं पाहिजेस. तसं वचन तू मला दिलं पाहिजेस.
तसं वचन त्या राजानंही मला दिलं नव्हतं आणि माझ्याकडूनही तसं वचन त्यानं मागितलं नव्हतं. पण मी माझ्या मायभूमीला तसं वचन दिलं होतं आणि ते वचन पूर्ण करण्याची संधी घेऊन मी तिला काही काळ सोडून तिच्यापासून दूर चाललो होतो. मित्रमेळ्याच्या सहकाऱ्यांपैकी ज्याला त्याला बाबा सांगत होता, सिंहाच्या गुहेत जाऊन आपला तात्या त्या सिंहाची आयाळ आता धरणार आहे. बाबाला त्या गोष्टीचं कौतुक वाटणं स्वाभाविक होतं. पण मी तर माझ्या मातृभूमीला तसा कर्जरोखाच लिहून दिला होता. ज्या दिवशी मायभूमीला स्वातंत्र्यप्राप्ती होणार होती त्याच दिवशी तो कर्जरोखा फाटणार होता. तोपर्यंत काळाच्या कराल दाढेखाली माझ्या जीवनाचं प्रत्येक पान अन पान फाटणार होतं आणि माझ्या प्रिय आप्तेष्टांच्या आशा आकांक्षांचा चक्काचूर होणार होता. बोट संथ चालली होती, पण माझ्या मनात मात्र तुफान उठलं होतं. मी किनाऱ्याच्या दिशेनं पुन्हा पुन्हा बघत होतो, पण आता दिसत मात्र काहीही नव्हतं. वर अनंत आकाश, खाली अथांग महासागर आणि मधल्या अवकाशात माझ्यासारख्या नगण्य माणसाच्या मनावर उठलेलं वारेमाप वादळ. मनात विचारांचे वारे घोंगावत होते, मस्तकात भ्रमण चाललं होतं. मला एकदम अपराध्यासारखं वाटू लागलं. मनात अनावर उर्मी आली की या समोरच्या अथांग सागरात उडी झोकावी आणि पुन्हा किनाऱ्याला लागावं. ते विलायतेला जाणं नको आणि निकटवर्तीय आप्तेष्टांचा अपेक्षाभंग करणंही नको. अपेक्षाभंगच नव्हता का तो? मी बॅरिस्टर होऊन विलायतेतून परत यावं, कीर्ती व संपत्ती संपादन करावी ही त्यांची अपेक्षा आणि विलायतेत क्रांतिकार्य करून मायभूमीला स्वातंत्र्य लक्ष्मी प्राप्त करून द्यावी हा माझा अंतस्थ हेतू. ही दोन टोकं, या दोन ध्रुवांची भेट कधीच होणार नव्हती. विलायतेतील शिक्षण खर्चात जे कमी पडेल ते भरून काढण्याचं अभिवचन भाऊरावांनी मला दिलं होतं. माझ्या विलायतवारीचा काही आर्थिक भार त्यांनी आपल्या खांद्यावर घेतला होता. तेव्हा त्यांच्या अपेक्षेला मान देणं हे माझं कर्तव्य होतं आणि त्या गोष्टीपासून परावृत्त होणं ही माझी कर्तव्यच्युती होती. मला आर्थिक सहाय्याचं अभिवचन देताना त्यांनी माझ्याविषयीच्या केवढ्या अपेक्षा बाळगल्या होत्या, केवढी सोन्याची स्वप्न उरी मानसी खेळवली होती. परंतु ज्यांनी मला ही शिष्यवृत्ती दिली आणि ती द्यावी म्हणून ज्यांनी शिफारस केली त्यांचं काय? माझ्याविषयी त्यांच्या काहीच का अपेक्षा नव्हत्या? पंडित श्यामजी कृष्ण वर्मा यांनी मला राणाजींची शिवाजी शिष्यवृत्ती का देऊ केली आणि लोकमान्य टिळक व काळकर्ते परांजपे या थोर देशभक्तांनी माझी शिफारस का केली?
पंडित श्यामजी कृष्ण वर्मा यांच्याकडे पाठवलेल्या अर्जात तर मी स्पष्ट लिहिलं होतं की स्वातंत्र्य हा राष्ट्राचा प्राण आहे आणि माझ्या मृत राष्ट्रात प्राण भरण्याची स्वप्न मी अहर्निश माझ्या मनाशी खेळवतो आहे. स्वातंत्र्य सोहंकाराचा जप मी रात्रंदिवस जपतो आहे. आणि त्या दोन थोर देशभक्तांनी माझी शिफारस केली ती तरी कशाच्या बळावर? परदेशी कपड्यांची पुण्यात प्रचंड मिरवणूक काढून त्या कपड्यांची मी होळी केली म्हणूनच त्या दोघांचं माझ्याकडे लक्ष गेलं होतं ना? क्रांतिकारक मार्गानं का होईना पण देशस्वातंत्र्याची वाटचाल करणारा एक देशभक्त म्हणून त्यांनीच माझा गौरव केला होता ना? परदेशी कपड्यांची होळी केली म्हणून कॉलेज प्रमुखांनी वसतिगृहातून माझी हकालपट्टी केली त्यावेळी या दोघांनीच माझा पाठपुरावा केला होता ना? माझ्या देशभक्तीची पुण्याई या दोन देवांच्या चरणी रुजू होती. त्याचसाठी पंडित श्यामजी कृष्ण वर्मा यांच्याकडे त्यांनी माझी भलावण केली होती. मला शिष्यवृत्ती देणाऱ्या पंडित श्यामजींचं किंवा माझी शिफारस करणाऱ्या या दोन थोर देशभक्तांचं काहीच का देणं मी लागत नव्हतो? ज्यांचं देणं द्यायला पाहिजे त्यांचं देणं दिलं म्हणून मी आनंद मानावा का ज्यांचं देणं द्यायला मी चुकलो म्हणून मी विषाद मानावा?
यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.